उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
उल्हासनगरात दोन हजार पाचशे अडुसष्टावी बौद्ध पौर्णिमा साजरी. उपासकांनी बौद्ध तत्वज्ञान अंगी बाळगावी, भंते दीपंकर. समस्त मानवजातीचा उद्धारकर्ता आणि आपल्या दूरदृष्टी विचारावर जगावर अधिराज्य गाजवणारा तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती उल्हासनगरमध्ये मोठ्या हर्ष उल्हासात साजरी करण्यात आली. बुद्ध हा देव नसून एक मार्गदाता आहे आणि हे समजून घेण्यासाठी बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ वाचून खऱ्या अर्थाने बुद्धांचे तत्वज्ञान अंगी बाळगावे असा संदेश भंते दीपंकर यांनी उपासकांना दिलाय. यावेळी माजी नगरसेवक प्रमोद टाले यांच्या प्रयत्नातून नवीन बुद्ध विहार निर्माण केल्यामुळे सर्वत्र कौतुकाचे गोडवे गायले, तर सुरेश जगताप यांनी विहारामध्ये मूलनिवासी महापुरुषांची प्रतिमा भेट देऊन विचार परिवर्तनातून आचार परिवर्तन व्हावे अशी अपेक्षा केली. यावेळी नागसेन नगर बौद्ध समाज संघटनेचे अध्यक्ष कैलास पळसपगार, मिलिंद थोरात तसेच बहुजन मुक्ती पार्टी महिला आघाडीच्या मीना, उषा कांबळे, श्रीकांत जाधव आदी मान्यवरांनी आपले विचार मांडलेत. कार्यक्रमाच्या शेवटी भोजनदानाची उत्तम व्यवस्था माजी नगरसेवक प्रमोद टाले यांच्यासह शेखर ओहळ, किरण ओहळ, दादा सावंत, प्रणय रोकडे, भगवान कांबळे आदी कार्यकर्त्यांनी तन मन धनाने साथ सहयोग करून बौद्ध पौर्णिमा यशस्वीरित्या साजरी केली.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.